LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
महागाई, बेरोजगारी, वीज दरवाढ, घरगुती वीजमध्ये जी दरवाढ केलेली आहे ती आणि शक्तिपीठ मार्ग हा याच्यावर स्थगिती नको तर रद्दच झाला पाहिजे.
सांगली काँग्रेसकडून महायुतीच्या नेत्यांच्या पोस्टरवर चिखल फेकून आंदोलन केले गेले. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचे पाय एका कार्यकर्त्याने धुतल्यानंतर त्यांच्या पोस्टरवर भाजपच्या नेत्यांनी चिखल फेकून आंदोलन केले होते. याचा निषेध काँग्रेसकडून करण्यात आला. तसेच केंद्रातील भाजप सरकार आणि राज्यातील महायुती सरकारकडून जनतेची दिशाभूल केली जात आहे. राज्यातील शेतकऱ्यांना हमीभाव मिळायला पाहिजे, तो मिळत नाहीये. यासाठी महायुतीच्या नेत्यांच्या पोस्टवरच काँग्रेसकडून चिखल फेकून आंदोलन करण्यात आले. तसेच पेपर फुटीसह इतर विषयावर देखील तीव्र नाराजी व्यक्त करत गोवा ते नागपूर शक्तीपीठ महामार्गाला देखील काँग्रेसकडून जोरदार विरोध करण्यात आला.